न बुद्धिभेद जनयेदज्ञाना कर्मसंगिनां जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्तः समाचरेत्. कर्मयोग अध्याय क्रमांक 3. नियत कर्माच्या फळावर आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्माचरण थांबवण्यास प्रेरणा करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना यथावकाश कृष्ण भावनेच्या विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हाच सर्व वैदिक कर्मकांडाचा अंतिम उद्देश आहे. सर्व कर्मकांडे, सर्व प्रकारचे यज्ञ, भौतिक कार्याविषयाच्या संपूर्ण मार्गदर्शनासहित जे काही वेदामध्ये आहे त्या सर्वांचा उद्देश जीवनाचे अंतिम ध्येय असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना जाणून घेणे हा आहे. बद्ध जीव इंद्रिय तृप्तीच्या पलीकडे काहीच जाणत नसल्यामुळे ते त्याच उद्देशाने वेदाध्ययन करतात. परंतु वैदिक कर्मकांडाच्या नियतांतर्गत इंद्रियतृप्ती आणि सकाम कर्मे केल्यामुळे मनुष्य क्रमशः कृष्ण भावनेप्रत उन्नत होतो. म्हणून कृष्ण भावनेतील आत्मसाक्षात्कारी मनुष्याने इतरांना त्यांच्या कर्मापासून विचलित करू नये किंवा त्यांचा बुद्धिभेद करू नये, तर सर्व कर्माचे फळ श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये कसे अर्पण करता येते हे आपल्या आचरणाद्वारे दाखवून द्यावे. कृष्ण भावना भावित विद्वान व्यक्तीने अशा प्रकारे आचरण करावे की ज्याद्वारे इंद्रिय तृप्तीकरिता कर्म करणारा अज्ञानी मनुष्य कर्म कसे करावे आणि आचरण कसे करावे हे जाणू शकेल. जरी अज्ञानी मनुष्याच्या कर्मात व्यत्यय आणावयाचा नसला तरी कृष्ण भावनेमध्ये अल्प प्रगती केलेला मनुष्य वेदोक्त कर्मकांडावर अवलंबून न राहता प्रत्यक्ष भगवंताच्या सेवेत संलग्न होऊ शकतो. अशा भाग्यशाली मनुष्याला वैदिक कर्मकांडाचे पालन करण्याची आवश्यकता नाही, कारण विहित कर्माचे पालन केल्यामुळे प्राप्त होणाऱ्या सर्व फळांची प्राप्ती त्याला प्रत्यक्ष कृष्ण भावनेद्वारे होऊ शकते. प्रकृती क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्तारहमिति मन्यते. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या तीन गुणाद्वारे कर्मे केली जातात. कृष्ण भावने भावित मनुष्य आणि भौतिक भावनेने प्रभावित झालेला मनुष्य असे एकाच प्रकारचे कार्य करणारे दोघेही वरकरणी एकाच स्तरावर असल्यासारखे दिसतात, परंतु त्यांच्या आपापल्या स्थितीमध्ये बराच भेद आहे. भौतिक भावनायुक्त मनुष्याला मिथ्या अहंकाराच्या प्रभावामुळे दृढ विश्वास असतो की आपण सर्व गोष्टीचे कर्ता आहोत. त्याला माहीत नसते की शरीराची यंत्रणा ही भगवंताच्या अध्यक्षतेखाली कार्य करीत असणाऱ्या भौतिक प्रकृतीमुळे निर्माण झालेली असते. तसेच शेवटी तो श्रीकृष्णाच्याच नियंत्रणाखाली कार्य करत असतो याचे देखील त्याला ज्ञान नसते. मिथ्या अहंकारी मनुष्य प्रत्येक गोष्टी स्वतंत्रपणे करण्याचे श्रेय स्वतःकडे घेत असतो आणि हेच त्याच्या अज्ञानाचे लक्षण. त्याला माहीत नसते की आपले स्थूल आणि सूक्ष्म शरीर म्हणजे भगवंताच्या आज्ञेनुसार कार्य करणाऱ्या प्रकृतीची निर्मिती आहे. यास्तव त्याने आपली शारीरिक व मानसिक कार्य कृष्ण भावनेने श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये नियुक्त करणे अत्यावश्यक आहे. अज्ञानी मनुष्य विसरतो की पुरुषोत्तम श्री भगवान हे ऋषिकेश अर्थात इंद्रियाचे स्वामी म्हणून जाणले जातात. अशा मनुष्याने आपल्या इंद्रिय तृप्तीकरिता दीर्घकाळ इंद्रियाचा दुरुपयोग केलेला असल्यामुळे तो वास्तविकपणे मिथ्या अहंकाराने मोहित झालेला असतो आणि याच मिथ्या अहंकारामुळे त्याला भगवान श्रीकृष्णाशी असणाऱ्या आपल्या शाश्वत संबंधाचे विस्मरण होते. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या तीन गुणाद्वारे कर्मे केली जातात. कर्मयोग हा श्रीमद भगवद्गीतेतील या दोन ओव्या अर्थात 26 क्रमांकाची चा श्लोक न बुद्धिभेदम जनयद ज्ञाना कर्मसंगिनाम जोषयेत सर्व कर्माणि विद्वान्युक्ता समाचरेन. नियत कर्माच्या फळावर आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्माचरण थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. प्रकृतीच्या केली जाणारी गुणाद्वारे कर्मे सर्व प्रकारची मिथ्या अहंकाराचे मोहित झालेला आत्मा म्हणजे कर्ता, अहम मी म्हणजे मी असे मन्यते म्हणजे मानतो, म्हणजे कर्म मी करतो असा मी भाव करतो.